नाते नवरा-बायकोचे. काही बोलायचं नाही मला. आजकाल मला गृहीतच धरायला लागलात. लग्नानंतर काही दिवस कसं बेबी बेबी करत माझ्या मागे करायचात, तेव्हा मीही माझा बाबू माझा बाबू म्हणून सगळं प्रेमानं केलं. पण आता मात्र तुम्ही मला गृहीत धरताय. छोट्या छोट्या गोष्टीवरून नको गं भांडत जाऊ. वेळ काळ काही बघत नाही. सकाळी सकाळी चालू होते तुझं. सगळा दिवस कसा खराब करून टाकते. हो, छोट्या छोट्या गोष्टीवरून. तुमच्यासाठी असतील छोट्या गोष्टी, पण माझ्या जागी येऊन बघा म्हणजे कळते. लग्नानंतर तर मी अशी चिडले की मागे फिरत फिरत मला मनवायला यायचात. आता चिडले तरी काही फरक पडत नाही तुम्हाला. येईल आपोआप बोलायला म्हणून सोडून देता. दिवसभर सगळं करायचं आणि वरून तुमचं असं वागणं. राग नाही का येणार? दिवसभर सगळं करते असे म्हणते ना? नको करत जाऊ बाई माझ्यावर हे उपकार. काही गरज नाही आहे त्याची. आज सकाळी सकाळी पतिदेवासोबत वाजलं आणि त्याने मी बनवलेला नाश्ता न खाताच ऑफिससाठी बाहेर पडला. टिफिनही नाही नेला आज. नको म्हणतानाही दररोज ऑफिससाठी स्टेशनवर सोडणारा त्याने आज मला विचारलंच नाही. जाऊ दे, याचं नेहमीचंच आहे. टिफिन तरी घेऊन जायचा असं मनातल्या मनात बडबडतच तोंड पाडून मी ऑफिससाठी आवरायला लागली. त्या दिवशी दिवसभर एक कॉल नाही किंवा मेसेजेस नाही. मीच का करू? चूक तर त्याचीच होती आणि दरवेळी माझी चूक नसली तरी मीच कॉल आणि मेसेजेस करते. पण यावेळी मी नाही करणार असा विचार करतच ऑफिसला पोहोचले. पोहोचले असतील ना नीट ऑफिसला? करू का मेसेज? जाऊ दे, नाही करत. दररोज ट्रेन मिळेपर्यंत विचारपूस करणारे आज एकही कॉल आणि मेसेजेस नाही केला. नाश्ता केला असेल का? भूक तर सहन होत नाही त्यांना आधीच. कॅन्टीनमध्ये जेवणही नीट नाही मिळत. दुपारी जेवायला बाहेरच जा असं सांगू का? काल ते कपाटातली फाईल ऑफिसला घेऊन जायचं आहे असे म्हणत होते. घेतली की नाही ऑफिसची फाईल बॅगमध्ये काय माहिती. मीच अति केलं का नेहमीप्रमाणे? खरंच छोटीशीच गोष्ट होती. उगी उगीचच फाटे फोडले मी. किती वेळा तो तरी समजून घेणार? आज परत त्या ट्रेनमधल्या बायका जागेसाठी वचावचा भांडत होत्या. डोकं फिरवून ठेवतात नुसतं. वरून काहीही बोलता येत नाही. अशावेळी त्याला कॉल करून ट्रेनमधलं भांडण रंगवून मन मोकळं केलं की किती बरं वाटतं. मानायला हवं की तापलेलं डोकं शांत करायचं असेल तर तुझ्याशी बोलणं ह्याहून चांगला मार्ग नाही. अशा विविध विचारांनी तिचं ऑफिसमधल्या कामात काही लक्ष लागलं नाही. ॲसिडिटी झालंय असं म्हणत होती, तरीही सकाळी लवकर उठून तिने नाश्ता बनवला. खाऊन आलो असतो तर बरं झालं असतं. आता पोटात नुसते कावळे ओरडायला लागलेत. बापरे, दुपारच्या जेवणाचं काय करायचं? माझी आवडती पालक पनीरची भाजी होती टिफिनमध्ये.
चुपचाप घेऊन यायला पाहिजे होतं. पण माझा राग अडला ना. खा आता गुमानं कॅन्टीनमधलं. मग कळेल बायकोचं प्रेम. पोहोचलात का? नाश्ता केला का? कॉल करून तरी विचारायचं. पण नाही. नाकावर राग आहे नुसता तिच्या. दररोज आपलं सारखं भुणभुण भुणभुण कॉल आणि मेसेजेस करून पोहोचलात का? जेवलात का? कधी निघणार? पण आज एक कॉल नाही किंवा मेसेजेस नाही. मी तिच्या कॉल आणि मेसेजेसला मिस करतोय का? माझं पण काहीतरीच. मी कशाला मिस करू? मला काय फरक पडते? अरे यार, फाईल तर घरीच विसरलो. तिच्याशी भांडलो नसतो तर तिने आठवणीने ती फाईल बॅगमध्ये घातली असती. खरंच मानलं पाहिजे. ती आहे म्हणून मी आहे. त्याचीही अवस्था काही वेगळी नव्हती. त्यालाही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं त्या दिवशी. संध्याकाळपर्यंत असंच मौनव्रत चालू होतं दोघांचं. संध्याकाळी अचानक तिची ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग होती. त्यामुळे तिला घरी जायला उशीर होणार होता. जशी मीटिंग संपली तशी ती बॅग घेऊन पळत सुटली. पतिदेव तर सातपर्यंतच घरी पोहोचतात. ऑफिस जवळ आहे ना त्यांचं. बापरे, आठ वाजलेत. दररोज मी आठ वाजेपर्यंत तरी घरी पोहोचते. पण आज तर नऊ वाजतील घरी पोहोचायला असं वाटते. तोपर्यंत त्याला भूक लागणार. चिवडा आणि चकलीचा डब्बा त्याला सापडेल का? भूक नाही सहन होणार मला हे माहीत आहे. जाऊ दे, कॉलच करते. अरे पण आम्ही दोघं तर बोलत नाही. काय करू काय करू? जाऊ दे, कॉलच करते. मोबाईल हातात घेते. बघते तर मोबाईल स्विच ऑफ. अरे देवा, संध्याकाळच्या भांडणात चार्जर घरीच राहिलं वाटतं. आता काय करायचं? धावत पळतच ट्रेन पकडली आणि घरी पोहोचले. अहो, चिवडा आणि चकलीचा डब्बा सापडला का? काही खाल्लं का तुम्ही? इतका वेळ कुठे होतीस गं? किती कॉल केले तुला? किती वेळा सांगितलं चार्जर किंवा पॉवर बँक बॅगेत ठेवत जा. पण नाही. दररोज आठला येणारी नऊ वाजले तरीही पत्ता नाही म्हणजे काय समजायचं मी? कुठून तरी कॉल करून सांगायचं ना की मी ठीक आहे, उशीर होईल म्हणून. वाटलं सुमनच्या घरी म्हणजे तुझ्या मैत्रिणीकडे गेली असेल. तिलाही कॉल केला पण तिनेही कॉल नाही घेतला. दार उघडल्या उघडल्या चालू झालं नवऱ्याचं ओरडणं. आणि हे ओरडणं ओरडणं ऐकून माझं मन आनंदाने नाचू लागलं. पण चेहऱ्यावर भाव मात्र गंभीरच ठेवले हां. मोबाईल लगेच चार्जिंगला लावला. चालू केला तर मागच्या एका तासात पन्नास मिस कॉल होते. हे पन्नास मिस कॉलच माझ्यासाठी पुरेसे होते आणि त्याचा राग किती वरवरचा आहे हे समजण्यासाठी.
थांबा, तुम्हाला भूक लागली असेल ना, खायला देते, असे म्हणत मी आत गेली. थोड्या वेळाने टी व्ही बघत जेवायला बसलो. पहिला घास मी भरवला त्याला. टी व्हीवर तेरे बिन नहीं लगता दिल मेरा ढोलना, सब छोड जाए तू ना मैनू छोडना हे गाणं लागलं होतं. गाणं ऐकतच आम्ही दोघे गालातल्या गालात हसत एकमेकांकडे बघत राहिलो. खरंच असतं ना पती पत्नीचं हे नातं? सोबत असले की नेहमी भांडणारे आणि सोबत नसले की एकही क्षण न करमणारे असेच हे नाते. ह्या नात्यासाठीच ह्या पुढल्या काही ओळी. तू आहे म्हणून माझ्या जीवनाला अर्थ आहे. तू नसलास तर माझं जगणं निरर्थक आहे. तू आहे म्हणून सकाळी उठून टिफिन बनवण्यात उत्साह आहे. तू नसलास तर माझ्या भुकेसाठीही गाडीवरचा वडापाव पुरेसा आहे. तू आहे म्हणून दमून येऊन चहासोबत पिण्यात मजा आहे. तू नसलास तर जणू माझं जीवनच बेसूर आहे. तू आहेस म्हणून मी सुखी आहे. सुखी संसाराची सपने रंगवत आहे. तू नसलास तर हे जीवनच एक वादळ आहे. तुझ्याशी कितीही भांडले तरीही मला माहीत आहे, तू आहे म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तू आहे. तू आहे म्हणून मी आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.